नमस्कार प्रेक्षकांनो, हुकमाची राणी या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो आपल्याला काय पाहायला मिळतं तर इकडे राणीचे बुवा मात्र गायब झालेत. आता मात्र राणीचा संशय असतो तो म्हणजे इंद्रावर. आता राणीचा थेट इंद्राला जबाब असतो की माझ्या बाबांना कुठे गायब केलं. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. शेवटी या दोघांच्या नात्यामध्ये दुरावा आलाच. तर चला बघूया मित्रांनो, आजच्या भागाला सुरुवातीलाच राणी आणि इंद्रजीत बुवा इकडे हरवून गेलेले असतात, म्हणून त्यांच्या चौकशीसाठी दोघे जण आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. दोघंही सोबतच घरामध्ये जात असताना, बाहेर त्यांच्यासोबत फिरत असताना घरातल्यांचा त्यांच्यावर संशय आलेला असतो. आता बुवा नक्की कुठे गेले याचा शोध घेण्यासाठी ते दोघं आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जाताना दिसतात. पोलीस तिकडे आल्याच्या नंतर सगळं CCTV वगैरे चेक करतात आणि सगळं फुटेज चेक केल्यावर पोलिसांच्या असं लक्षात येतं, बुवा त्या ठिकाणी इंद्रा सरांच्या गाडीमध्ये बसलेले आहेत. आता राणीचा आधीच इंद्रावरून विश्वास तर उडालेलाच आहे. आता राणी बाहेर आल्यानंतर डायरेक्ट इंद्रजीत सरांना नको नको ते बोलते, त्यांच्यावर नको नको ते ब्लेम करू लागते. ती बोलते, इंद्रजीत सर, शेवटी बुवा गायब झाले, त्या दिवसापासून तुम्हीच त्यांना शेवटचं बघितलंय ना, तुमच्या गाडीमध्ये ते बसले होते आणि तुम्ही सांगताय की तुम्ही त्यांना आपल्या गल्लीत सोडलं, आमच्या गल्लीत सोडलं, परंतु खरंच सोडलं की खोटं बोलताय? कारण तुमच्या एकाही गोष्टीवर आता माझा विश्वास नाहीये इंद्रजीत सर, बोला ना सर. राणी असं डायरेक्टच इंद्रावर आरोप करायला लागते. इंद्रजीत सरांना जाब विचारते. जेव्हा राणी असं बोलते ना तेव्हा मात्र इंद्राच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण इंद्राला कळलेलं असतं की राणी माझ्यावर अतिशय चिडलेली आहे आणि हिचा माझ्यावर आता काही विश्वास राहिलेला नाही आहे. आणि आजच्या या भागात मित्रांनो सुरुवातीलाच राणी आणि इंद्रा वरती असताना आता इकडे विक्रांत त्यांना नोटीस करत असतो की या दोघांचं नक्की काहीतरी चालू आहे, म्हणजे खरंच काल रात्री यांचं पॅचअप झालं की काय, एकमेकांपासून दुरावले आणि याला त्याचा शोध घ्यायचा असतो. आणि राणी आणि इंद्रजीतने ज्या ठिकाणी ही पार्टी अरेंज करून ठेवलेली असते त्या ठिकाणी तो जातो. आता मित्रांनो तिकडे गेल्यानंतर एक गुलाबाचं फूल त्याला खाली पडलेलं दिसतं. आता ते गुलाबाचं फूल खाली पडलेलं पाहून तो एकदम खुश होतो. त्याला कळून जातं की नक्कीच इथे खूप मोठा राडा झालेला आहे आणि जे मी अपेक्षितही केलेलं नव्हतं ना, अगदी तसाच धिंगाणा घरामध्ये झालाय. उर्मिला मालती दोघी टेन्शनमध्ये येऊन गेलेले असतात. विक्रांतने तर आपल्याला सांगितलं होतं त्याचा प्लॅन सक्सेसफुल होणार, परंतु तसं तरी ते काहीच घडताना दिसत नाहीये. राणी आणि इंद्रजीत सोबतच फिरताय, सोबत जाताय. हे दोघे आता या गोष्टीचा जाब विचारायला टेरेसवर जातात. बरं, तिकडे आल्यानंतर आपल्याला गुलाबाचं फूल दिसतं मित्रांनो, आणि ते गुलाबाचं फूल विक्रांतच्या हातामध्ये असतं. त्या सगळ्यांना जाब आता मालती उर्मिला विक्रांतला विचारणार, तर विक्रांत बोलतो, इथे खूप मोठा घोटाळा झालाय, तुम्हाला दिसत नाहीये का? त्यावर मात्र मित्रांनो उर्मिला बोलू लागते की म्हणजे काय, तर आता त्या गुलाबाचं फूल हे उदाहरण देऊन तो बोलू लागतो, त्यांचं जर पॅचअप झालं असतं तर हे गुलाबाचं फूल हे असं इथं मातीत लोळलं नसतं, हे राणीच्या केसामध्ये किंवा त्याच्या बेडरूममध्ये असायला हवं असतं. परंतु इथे तसं काहीच घडलं नाही आहे का? तसं काही दिसतंय का? नाही ना. तर मालती बोलते, मग आता आपल्याला कसं कळणार की या दोघांमध्ये नेमकं काय झालंय, यांचं प्रेम झालंय की यांचं भांडण झालंय, यांच्यामध्ये पॅचअप झालंय. आता मात्र विक्रांत त्याचा प्लॅन त्या दोघींना सांगू लागतो. आता आपण एक काम करायचं, त्या दोघांवर चांगली बारीक नजर ठेवायची, अशी नजर ठेवायची ना त्या दोघांना अजिबात डाऊट आला नाही पाहिजे आणि आपण त्यांच्यावर नजर ठेवून आहोत हे कळलं पण नाही पाहिजे. आता मालती उर्मिला बोलू लागतात की ठीक आहे, हे सुद्धा करून बघूया. मग आपण बघतोय मित्रांनो आता पुढे आपल्याला काय पाहायला मिळतं. सगळेच आता डायनिंग टेबलवर डिनरसाठी बसलेले असतात. आता बराच वेळ निघून जातो, राणी इंद्रा दोघंही खाली येत नाहीत. सगळेजण आता दोघं कुठे गेले याची चर्चा करत असतात. आता एवढं सगळं बोलत असताना इंद्रा राणी आता खाली येतात आणि त्या दोघांना सोबत आलेलं बघून सगळ्यांनाच आनंद होतो. मग काय मित्रांनो, आता मात्र लगेच अजित त्या दोघांची फिरकी घ्यायला लागतो. मग काय, काल सोबत एकत्र होतात म्हटल्यावर खूप आनंदाने कालचा दिवस गेला असेल, हो की नाही? त्यावर पुढे असं बोलत असताना बाबा लगेच बोलू लागतात, बरं इंद्रा, अरे बोलायचं होतं मला तुझ्यासोबत. आता काहीही राणी न बोलता घराबाहेर निघून जाते आणि राणी अशी काही बाहेर निघून जाते म्हणून उर्मिला, विक्रांत आणि मालती हे तिघंसुद्धा आपापसात कुजबुजू लागतात. शेवटी आपल्याला जे करायचं होतं ना बहुतेक तेच घडलंय. बघा ती राणी इंद्रापासून कशी लांब गेलीये, काही न बोलता बाहेर गेली. आता सगळेच इंद्राला जाब विचारू लागतात, इंद्रा अरे नक्की काय घडलंय? राणी अशी तिथून अचानक का निघून गेली? तिला राग आलाय का? तिचा मूड स्विंग झालेला दिसतोय, सांग ना. इंद्रा आता बोलू लागतो, काल ना आम्ही सोबत होतो, झोप झाली नाहीये राणीची, तिची तब्येत जरा ठीक नाहीये म्हणून ती अशी वागतीये, चिडचिड करतीये, मी बघतो काय झालं ते. असं बोलून आता इंद्रासुद्धा घराबाहेर पडतो. राणी बिचारी एकटीच आता तिकडे घराच्या गार्डनमध्ये आलेली असते. तिला आता आई बुवांची खूप आठवण येत असते. तिला तिचा जो काही अपमान, तिचा जो काही अन्याय तिच्यावर झालाय, जे काही इंद्रा तिच्यासोबत वागलाय, जे काही इंद्रसरांनी केलंय असं तिला वाटतं, त्यामुळे ती खूप बैचेन असते. मित्रांनो, इंद्रा तिकडे येतो, राणीला जाब विचारतो, राणी अगं तू अशी का निघून आलीस? बरं तू निघून आलीस तर घरातले मला किती प्रश्न विचारत होते. राणी आता बोलू लागते, अशा प्रश्नांची उत्तरं आता तुम्हाला द्यावीच लागणार आहेत इंद्रजीत सर, कारण तुम्ही चूक केली म्हटल्यावर चुकीची शिक्षा तर तुम्हाला मिळेलच ना. तुमच्या घरातल्या लोकांना तुम्हीच प्रश्नांची उत्तरं द्यायची, मी नाही देणार. जे करायचे ते तुम्ही केलंय ना इंद्रजीत सर, मग तुमच्यासारख्या माणसासोबत लग्न करून मी माझं आयुष्य खराब करून घेतलंय असंच वाटतंय मला. आता राणी असं बोलत असताना मित्रांनो त्या ठिकाणी नेमकी एंट्री होते ती रत्नाईची. आता राणीला इंद्रजीत सरांबरोबर चांगलं बोलू लागते लगेच आणि आता रत्नाई राणीला बोलू लागते, राणी इंद्रजीत सर आणि तू चल बरं डिनर करून घेऊया आपण.
आता मात्र मित्रांनो, सगळेजण त्या ठिकाणी आतमध्ये जातात आणि आबांचं जेवण मात्र झालेलं असतं आणि ते आता राणीला आणि इंद्राला आतमध्ये बोलवतात आणि इंद्रा सोफ्यावरती बसलेला असतो. आता बुवा इंद्राला बोलत बोलत असतात बाबा, आणि मग काय इंद्रा, काल काय झालं ना, तुमच्या मनासारखं दोघांनी सोबत एकत्र वेळ घालवलाय ना. तर आता सरस्वती जी असते ना ना राणीच्या नावाने धावत पळत बाहेर आलेली असते. राणी राणी जोरजोरात आवाज देत असते. राणीसुद्धा बाहेर येते. सरस्वतीला विचारू लागते, काय गं आई, अगं काय झालं? सरस्वती जोरजोरात रडते, म्हणू लागते, अगं राणी काय सांगू, तुझे बाबा अजून घरी आलेले नाही आहेत. तर राणी बोलते, अगं आई मला आधीच कळवायचं ना तू. राणी बोलते, सरस्वती आता बोलू लागते, अगं कसं कळवणार, तुला तर माहीतच आहे ना आपलं फाटकं नशीब आणि किती वेळा तुमची मदत घ्यायची, त्यामुळे मी पोरांना पाठवलं होतं त्यांना शोधायला, परंतु ते घरामध्ये आलेच नाहीत. काहीतरी करा, त्यांना प्लीज शोधून आणा. आता इंद्रजीत बोलू लागतो, काळजी करू नका, आम्ही जातो आणि शोधून आणतो त्यांना, कुठेच गेले नसतील ते. राणीसुद्धा इंद्रजीत सरांबरोबर पटकन गाडीत बसते आणि मित्रांनो पुढे आपल्याला पाहायला मिळतं, राणी इंद्रजीतसोबत गाडीत बसलेली असताना तिकडे इंद्रजीत राणीला बोलत असतो, राणी तू आता अजिबात काळजी करू नको, आपण बुवांना तुझ्या शोधून काढूया. राणी बोलते, हो तुम्हाला आता सोंग करायची गरज नाही आहे, इथे आपण दोघेच आहोत. त्यानंतर मित्रांनो फ्लॅशबॅकमध्ये राणी मात्र आता इंद्रा राणी कालचं ना बुवांना भेटलेला असतो. ते रस्त्याच्या कडेने जात असतात. इंद्रा बुवांना बोलतो, चला तुम्हाला कुठे जायचं मी सोडतो. बुवा आधी नाही म्हणतो, परंतु इंद्रा आग्रह करतो म्हणून तो आता गाडीमध्ये बसतो. आता मात्र मित्रांनो बुवा गाडीमध्ये बसताना तो जरा विचित्रच वागत असतो. ते इंद्रजीत सरांना बोलत असतो, जावाई बापू मला खरंच माफ करा, मी खूप मोठी चूक करायला निघालो होतो. आणि आता इंद्रा बोलतो, तुम्हाला काही बोलायचं ना ते जरा स्पष्ट बोलता का आणि सांगा ना तुम्हाला कुठे जायचंय. तर आता बुवा बोलू लागतो, मला गावातच जायचंय, परंतु मी जी चूक केली ना त्याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, पण तुम्ही नक्कीच आम्हाला त्या गोष्टीसाठी माफ करू शकता. बुवा आता बोलत असतो, मी इंद्रजीत सरांसोबत खूप वाईट वागलो, त्यांची माफी मागायला हवी, परंतु कोणत्या तोंडाने त्यांची माफी मागायची, यापेक्षा हे ओझं घेऊन जगण्यापेक्षा मेलेलेच बरं. आता मात्र मित्रांनो इंद्रा गाव आल्यानंतर बुवांना गाडीतून खाली उतरवतो आणि ही गोष्ट तो राणीला सांगत असतो. आणि आता मात्र गावात पोहोचल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर इंद्रा गाडी थांबवतो. राणी सीट बेल्ट काढत असते, परंतु राणी इकडे येतच असते तेव्हा इंद्रा बोलतो, मी करतो राणी, इशाऱ्यावरूनच तो बोलतो नाही. मग आता राणी 5-10 मिनिटं तो सीट बेल्ट खोलत असते, परंतु सीट बेल्ट काही तिला काढताच येत नाही. मग इंद्रा बळजबरी राणीचा हात ढकलतो आणि तिचा सीट बेल्ट काढून देतो आणि तिला बोलतो, उतरा आता खाली. आणि मग राणी इंद्राही दोघं गाडीतून खाली उतरतात मित्रांनो. तर आता राणीवर इकडे मात्र राणीला इंद्राबद्दल जो काही गैरसमज झालाय तो खरंच दूर होणार की नाही, आणि बुवांच्या गायब होण्याला राणी पूर्णपणे इंद्राला जबाबदार ठरवत आहे. आणि खरंच इंद्राने बुवांना गायब केलेलं असेल का, काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि राणी आता पुन्हा एकदा बुवांमुळे इंद्रजित सरांपासून दुरावणार आहे, हेच आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागात पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हाईप करायला विसरू नका.